नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपल्याला दुसरा किंवा तिसरा कापसाचा डोस, खत डोस ह्या ठिकाणी आपल्याला बघायचे. तर माझा कापतो हे बघा कापूस अशा प्रकारे कोणताच ह्याच्यावर रोग वगैरे काहीच नाही. आता ह्याला आपल्याला बेसल डोसमध्ये आपल्याला खताचा बेसल डोस द्यायचे. तर सर्वांनी पूर्ण व्हिडिओ बघा तर तुम्हाला सर्व लक्षात येऊन जाईल. ह्या ठिकाणी तुम्हाला बारा बत्तीस सोळा एक पोतं, जर बारा बत्तीस सोळा जर नसेल तर दहा सव्वीस सव्वीस हे एक पोतं घ्यायचे. त्यानंतर तुम्हाला पंधरा पंधरा हे एक पोतं घ्यायचे. एकरीचा डोस आहे पूर्ण. आपल्याला ह्या ठिकाणी घ्यायचे मॅग्नेशियम किलो पंचवीस किलो मॅग्नेशियम घेतल्यावर तुमचे जे लाल पानं आहेत त्याची कमतरता जी असते ते निघून जाते. त्या ह्या ठिकाणी मॅग्नेशियम एक घ्यायचे. त्यानंतर दहा किलो सागरिका सागरिका दाणेदार ह्या ठिकाणी घ्यायचे. तुम्हाला दहा सव्वीस सव्वीस भेटू किंवा बारा बत्तीस सोळा ते एक पोतं, पंधरा पंधरा पंचवीस किलो मॅग्नेशियम आणि सागरिका दहा किलो असा पूर्ण डोस बेसल डोस घेऊन ह्या नांगराच्या साह्याने अशा प्रकारे नांगराचं जे साह्य आहे त्या साह्याने तुम्ही ह्याची बेसल डोस खत देऊ शकता. आणि कोणताच ह्याच्यावर रोग नाही. ह्याच्यावर आपण उलाला आणि आमेस्टार असं बुरशीनाशक घेऊन आणि डायमंड सुपर पूर्ण ह्याची फवारणी केलेली आहे. ह्याच्यावर कोणता रोग नाही, पूर्ण अशी चापे वगैरे धरलेला आहे मला दिसत आहे. हे आपला कापूस आहे. धन्यवाद. जे कोणी व्हिडिओ बघत असतील लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.